शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, कारण बच्चू कडू भिडले, कर्जमाफी जाहीर. पहा संपूर्ण बातमी. कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांची फसवणूक करण्याऐवजी त्यासाठी समिती स्थापन करून त्याआधारे पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी केली. त्यांनी अन्नत्याग आंदोलन करत असलेले माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध सतरा मागण्यांसाठी श्री कडू यांनी मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळाजवळ बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी महसूल मंत्री बावनकुळे यांनी या ठिकाणी भेट देत श्री बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली. यावेळी फोनवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील संवाद साधण्यात आला. या चर्चेनंतर उपस्थितांशी बोलताना श्री बावनकुळे यांनी कर्जमाफीबाबत सरकार सकारात्मक असल्याचं सांगितलं. मात्र यापूर्वी कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या तसंच गरजू शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशी सरकारची भूमिका असल्याची माहिती त्यांनी दिली. आयकर भरणाऱ्या मोठ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन उपयोग होणार नाही, असं देखील ते म्हणाले. त्याकरिता वर्गवारी निश्चित करावी लागणार आहे. त्याकरिता शासन स्तरावर लवकरच एक समितीची स्थापना केली जाईल, अशी घोषणा श्री बावनकुळे यांनी केली. केवळ कर्जमाफी जाहीर करणं म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक ठरेल. त्याऐवजी समितीच्या अहवालाद्वारे पात्र शेतकऱ्यांनाच लाभ कसा देता येईल यावर सरकारचा भर आहे, असं देखील ते या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी समिती जी आहे ती शेतकऱ्यांची यादी सरकारला देणार आहे आणि जुलैमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. बच्चू कडू यांच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्याने शेतकरी आन शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.